पाटलांचा बैलगाडा बैलगाडा त्याने दिव्यात केलाय राडा. पाटलांचा बैलगाडा. काना माझ्या मना, काना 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 पवारा. मला गौतमी पाटीलची उपमा दिली आहे, नाही का बुवा? नाथपुळा गणपतीपुळा. आज माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला शेतकरी किती दुष्काळ पडू दे बुवा, आत्महत्या करत नाही. 10 वर्ष झाली, दोघांचा पटला पण नाही आणि दोघांचा तुटला पण नाही. बघा आता कसं गौरवलं. ह्या आता वाढवा ना तुम्ही, ह्या मोठा काय करणार? कार्यक्रमाच्या आपल्याला कापूकच येईल नाही ना. मी झोपतोय तेव्हा कापणार उठता, कापणार उठता तर मी झोपतोय, गाठच पडत नाही. मलिंगा तो समोर बसलात तर 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत महिलांसाठीच कार्यक्रम आहे. एक एक महिलांचं दोन दोन वेळा लग्न. ज्या म्हाताऱ्याचं म्हणजे दिवस जावचे इली होत, सराच्या बायला माराच्या बायला सराचे वडी, एका एका म्हाताऱ्याचे दोन दोन लग्न लावतं. काय करणार तो? शैलेश दादांचा, भालचंद दादांचा, समीर दादांचा, पाटलांचा बैलगाडा बैलगाडा त्याने दिव्यात केलाय राडा. पाटलांचा बैलगाडा बैलगाडा त्याने दिव्यात केलाय राडा. पाटलांचा बैलगाडा बैलगाडा त्याने दिव्यात केलाय राडा. पाटलांचा बैलगाडा बैलगाडा त्याने दिव्यात केलाय. तो हा? शंकर परब पवार बुवांच्या भजन मंडळीमधले पवार बुवा आपणास बोलवत आहेत. सर्वांना भजन मंडळी ती धार मारू गेली आहे. तुम्ही बुवा हगीच घालून येला, त्याच्या कारणाने ते धार मारू गेले आहेत. त्यांना मोकळं होऊन दे. कोणाकडून? समीर दादाकडून 500 रुपये पारितोषिक आहे. धन्यवाद, धन्यवाद. काना माझ्या मना, काना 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 पवारा, तुझ्यासाठी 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 आले वना. मला गौतमी पाटीलची उपमा दिली आहे नाही का बुवा? नाथपुळा गणपतीपुळा, पण माणूस आला का भडाकलो आज. काय तर कर रे बघूया. 3 तारीखला माझ्या हातात मुळा आहे, 3 तारीखला टिटवाळ्याला आहे ह्याच हा. पण बुवा विषय छान सांगितले की शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधले धडे गाळले गेले नाही का? सुंदर विषय म्हणला. रयता आत्महत्या करते बुवा. आज माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला शेतकरी किती दुष्काळ पडू दे बुवा, आत्महत्या करत नाही. माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला शेतकरी कितीही दुष्काळ पडून दे, आत्महत्या करत नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये हुंडाबळी नाही, माझ्या जिल्ह्यामध्ये हुंडाबळी नाही. आज 10 ते 12 वर्ष 10वीला आणि 12वीला टॉप लेवलनी मुलं पास होतात बुवा. या जिल्ह्यातलो एक हा? अरे बुवा 101 कलाकार आहेत. आवाज प्रश्न नाही, आवाज खणकर आहे. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत रेटून. आणि खरोखर 13 तारीखपासून त्यांनी सांगितलं तर काय, 13 तारीखपासून आजपर्यंत बुवाना कंटिन्यू डबल बार आहे. 13, 14, 15, 16, 17, 18 आणि आज 19. एक असा एक मुंबईमधला टॉप 10 मधला बुवा माझा संजय पवार आहे बुवा. एकदा बुवासाठी जोरदार टाळ्या होत्या. पण हे मग सांगितलं की 10 वर्ष झाली दोघांचा पटला पण नाही आणि दोघांचा तुटला पण नाही. बघा आता कसं घबरवलं नाही. आणि त्याच्यात गेला का खवाळता बुवा. अरे लय कलाकार आहे तिथे. झालं बरोबर बुवा. दिव्याची शान शैलेश दादा, त्याच्या बाजूला त्यांचे राईट हँड भालचंद सेठ भगत आणि आमचा समीर दादा. रत्न आहे, शोधून काढलेले आहेत रत्न आम्ही. मला वाटतं 7-8 वर्षापूर्वी ह्यांचा लावलेला झोंबाड होता. दादा म्हणतात पुन्हा दोघांचा होऊन काय मानेर बसून एका मागाच्या. दादा बरोबर शोधून आणणार. पण माणूस आला का डोंबिवलीवर इथे दिव्याला येऊन जवळ ह्या व्यक्तीने ह्या 4-5 वर्षामध्ये जवळ 8 ते 9 कार्यक्रम केले बुवाने. बुवा मी जास्त नाही, 20 वर्ष, 20 ते 25 वर्षाचा रहिवासी आहे. जवळजवळ बुवा 50 ते 55 कार्यक्रम केले बुवा. लोक आवडतं म्हणून लोक बोलवतात हो. ह्या आता वाढवा ना तुम्ही, ह्या मोठा काय करणार कार्यक्रमाच्या आपल्याला कापूकच येळ नाही ना. मी झोपतोय तेव्हा कापणार उठता, कापणार उठता तर मी झोपतोय, गाठच पडत नाही. अहो साहेबाची आणि माझी गाठ पडत नाही तर मध्ये त्या दिवशी साहेबाकडे गेलो, मला साहेब पगार वाढवा. तो बोलतो तुम काम क्या करताय? म्हणला बरोबर हा. तर मध्ये त्या दिवशी म्हटलं साहेब रजा हवी. तो बोलतो तुम्हाला काम कोण करेगा? अरे म्हटलं पगार वाढवू सांगले तर म्हणतो तुम काम क्या करताय? आणि रजा मागो केलं बोलतो तुम्हाला काम कोण करेगा? तर म्हटलं नेमकी माझी भूमिका खायची आहे म्हटलं.
बुवा, आता त्या दिवशी म्युन्सिपाल्टीवाल्यांचा सर्वे आला होता, ते तिथे ऑफिसमध्ये चेक केलं आणि साहेबा म्हणजे म्युन्सिपाल्टीवाल्याने बोर्ड लिहिलं, या ठिकाणी बालकामगार काम करत नाहीत. आणि 11 वाजता साहेब आले. साहेब आल्यावर साहेबांनी वाचलं आमच्या, ह्या ठिकाणी बालकामगार काम करत नाही. साहेब आतमध्ये कॅबिनमध्ये गेले आणि मार्कर घेऊन आले आणि त्याच्या खाली लिहून टाकलं, आहेत तेही धड काम करत नाहीत. तरी आज नाही एक जण आला आमचा क्रिकेटचा एकदम ख्यात आहे, इथे अशी मैदानात मॅच खेळत होता, मलिंगा. तो एवढं बॉलर आहे ना, एवढं बॅट्समन एक आहे आणि तो बॉलर आहे. तो कोण तो जास्त रनअप घेता, तो कोण तो जास्त रनअप घेता तो, हा बुमरा. बुमरा तो म्हणता बुमरापेक्षा म्हणतो मी रनअप घेणार. गेल्या रविवारी आम्ही खेळत होतो इथे, कालच संडेला, तो जो रनअप टाकूसाठी बॉल जो घेऊन गेलो, तो गेलो तर अजून पाठी चिलो नाही. जरा भाऊ तबल्याचा आवाज दे जरा. बघा वाईट नाही काय मला, बघा आज सगळं आरक्षण 50% महिलांना आरक्षण आहे नाही का, 50% महिलांना आरक्षण आहे. टीव्ही समोर बसलात तर 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत महिलांसाठीच कार्यक्रम आहे. एक एक महिलांचं दोन दोन वेळा लग्न, ज्या म्हाताऱ्याचं म्हणजे दिवस जावचे इलियत, सराच्या बायला माराच्या बायला सराचे वडी, एका एका म्हाताऱ्याचे दोन दोन लग्न लावतं, काय करणार तो? टीव्ही बघा, टीव्ही सिरियलमुळे सगळं महिलांना, शॅम्पू महिलांसाठी, साबण महिलांसाठी, सगळे सिरियल महिलांसाठी. पुरुषांसाठी काय आहे टीव्हीवरती? पुरुषांसाठी काय आहे? इजगाट लगाव खुजली बघा, इजगाट लगाव खुजली बघा. या ठिकाणी आमचे परममित्र सचिन दादा आले, धन्यवाद. आणि त्यांचे सहकारी आलेले आहेत, त्यांचं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
भारतीय जनता पार्टी युवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर यांचं इथे आगमन झालेलं आहे. मंडळाचं हार्दिक स्वागत.
आ आ आ आ आ पाहत आलो जाणी कोणाचं? भगवंत पांडुरंगाचं. कारण बुवाने मग खरोखर सांगितलं, बुवा आज जरी नसतात ना, हे आज जर बसलेले नसतात तिथे, तर आज या ठिकाणी कार्यक्रम वेगळा झाला असता. सफेद कांदे मुंबऱ्या बघा, सकाळसून मुंबऱ्यातून आवाज येता. पण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आपण जर सूर्यनारायण उगवले नसते तर आपल्याला आकाशाचा रंगच कळला नसता. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आपल्याला आकाशाचा रंगच कळला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर आपल्याला हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. रूप पाहत आलो जाणी सुख झाले व साजणी, सुख झाले ओ साजणी, रूप पाहत आलो जाणी सुख झाले ओ साजणी, सुख झाले ओ. हरिबोल. सोहा विठ्ठल बरवा, सोहा माधव बरवा, सोहा विठ्ठल बरवा, सोहा माधव बरवा, सोहा माधव बरवा रूप. हरी हरी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. म्हणून विठ्ठली आवडी रूप. मंडळी कोरस आवाजात नाही. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ आ धन्यवाद, धन्यवाद. आणि बुवा, तुमच्यावरती मी जळणार नाही. तुम्हाला बक्षीस झालं कारण तुमचा चाहता वर्ग इथे खूप आहे. जरी तुम्ही डोंबिवलीत राहिलात तरी बुवा तुमचा दिव्यामध्ये चाहता वर्ग खूप आहे. त्यांचाही सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. समस्त मायबाप भजन हो, दिव्यातील मायबाप भजन सीजन, भालचंद्र सेठ दादा, समीर दादा, शैलेश दादा आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते, आमचे परमित्र निंबाळकर प्रशांत बुवा यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. भैरवी अभंग गाऊन भजनाची सांगता करतोय. कानडा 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 हो विठ्ठल कानडा हो विठ्ठल कानडा हो विठ्ठल कानडा.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. आपापल्या मायबाप की बजरंग. दिवा प्रतिष्ठानचा, समीर दादाचा, बालचंद सेठचा, शैलेश दादांचा, पवार बुवांचा, साऊंडवाल्यांचा, बक्षीस देणाऱ्यांचा, पाठी टेकून बसले त्यांचा, रामविजय झाला ढेकर देणाऱ्यांचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बुवा.